घुसा करता काही करता येईल का महिलांना?
हो, इथून आतमधून घुसता येईल.
कुठे जायमा कुठे
जायमा नाही आहे इथं.
यांचं कोण काम समजतं इकडे?
त्या साईडला मोठं.
इकडं तर 60 फुटाचं झालं आपलं. हा जो शेवटचा तुमचा टेंटचा खंबा कोपऱ्यातला, त्याच्यामध्ये
नाही, ते एंट्री तर मधून दिली नाही. नाही, महिला ज्या बाहेरून येतात ना, तर त्याच्या बाहेरच चेकिंग होती, तिथं गेटच्या बाहेरच.
हो, पण आता एक हा रोड आहे ना भाऊ, आता पलीकडचा रोड आहे का कंपाऊंड वालचा?
मुख्य ठिकाणचा कार्यक्रम करणं होत आहे.
महाराष्ट्रामधल्या युती सरकारने आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, सर्वांनी मिळून महिलांसाठी आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी अनेक चांगले उपक्रम आणि योजना या महाराष्ट्रामध्ये सुरू केल्यात. त्याच अनुषंगानं महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम येणाऱ्या 19 तारखेला आपल्या बुलढाणा शहरामध्ये त्या ठिकाणी होत आहे आणि त्याची तयारी पाहण्यासाठीच आज आम्ही या ठिकाणी, ज्या ठिकाणी आमचं सभा होणार आहे, मेळावा हा होणार आहे महिलांचा, त्या ठिकाणी आलेलो आहोत. तयारी जय्यत तयारी आहे, जोरात आहे आणि अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम बुलढाणा जिल्ह्यातून महिला सक्षमीकरणाचा होणार आहे.
मुख्यमंत्री महोदयांसोबत अजून कुठले मंत्री येण्याची शक्यता आहे?
मुख्यमंत्री महोदयाच्या सोबत मी अगोदरच सांगितलं, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, या महिला बाल कल्याण खात्याच्या मंत्री आमच्या तटकरे मॅडमसुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत आणि बाकीचे इतर पालकमंत्रीसुद्धा आपले त्या दिवशी हजर राहणार आहेत आणि इतरही जे काही जवळपासचे मंत्री आहेत ते त्या ठिकाणी हजर राहणार आहेत. जिल्ह्यातले सर्व आमदार, आपले या ठिकाणचे असलेले विधान परिषदेचे सर्व आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये असणारे आमदार, हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहणार.